नमस्कार मंडळी, ईश्वरी गोट फार्मवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही माझ्यासमोर बघू शकताय, आता छोट्या छोट्या गोष्टी शेळीपालनामध्ये एक आपण सहजपणे करू शकतो अशा पद्धतीने ह्या गोष्टी आहेत. तर शेळीपालन करण्याच्या अगोदर जसं की तुम्हाला त्याविषयी थोडीशी माहिती हवी असणं गरजेचं आहे. आता तुम्ही हे माझ्यासमोर बघू शकताय, हा कडुलिंबाचा पाला आहे आणि ही सुबाबूळ आहे आणि ही आपली तुती आहे. हा एक 5 शेळ्यांसाठी दिवसभराचा चारा खूप झाला. तसं तर म्हणू शकतो आपण 10 शेळ्याला एक टायमिंगला आपण टाकला तर व्यवस्थित चारा आहे. आता करडं 5 शेळ्यांची करडं पकडली आणि करडं आणि शेळ्या पकडल्या तर हा व्यवस्थित चारा आहे 5 शेळ्यांसाठी. तर ही कशी सहज मिळणारी गोष्ट आहे आणि कमी खर्चामध्ये आपल्याला उपलब्ध होणारी गोष्ट आहे. आता बघू शकता ही साईडला आपल्याला थोडंसं पाणी जाण्यासाठी जे पाटवण आपण म्हणतो पावसाळ्यामध्ये, ह्या साईडला आपण कडीनं तुती लावलेली आहे आणि त्याच पाटवणामध्ये अशा कुठेतरी शेवऱ्या उगवलेल्या आहेत किंवा आपण लावलेल्या आहेत. आता हे बघू शकता आपण ही समोरची काढलेली आहे, ह्या पद्धतीने शेवरी काढलेली आहे, अशी छाटणी केली आहे. आता परत महिन्याच्या नंतर ह्याला शेवरी परत येणार, म्हणजे परत आपल्याला छाटणीसाठी येणार. आता ह्या साईडनं असं कडानं जेणेकरून झाडाच्या सानिध्यामध्ये जसं की पीक येणार नाही आहे अशा ठिकाणी आपण तुती लावलेली आहे. आता जसं की इकडं बघू शकताय मार्वेल गवत आहे शेळ्यांसाठी. मार्वेल गवत असल्याच्या नंतर काय होतं, जनावरांसाठी बी पोषक आहार आहे तो आणि शेळ्यांसाठी तर अतिउत्तम चारा आहे हा. कारण शेळ्यांना पावसाळ्यामध्ये असू द्या किंवा उन्हाळ्यामध्ये असू द्या, हा 12ही महिना ह्याच्यावरती कुठलं इग्न पडत नाही, म्हणजे मावा पडत नाही आहे किंवा हे जास्त कमी झाल्याच्यानंतर कसं संडास लागणं किंवा अन्य आजार होणं असं काही होत नाही आहे. त्याच्यामुळं हे आपल्याकडे जास्त आहे. 12ही महिना आपल्या शेळ्या ह्याच्यावरच असतात, ह्या घासावरती. हा मार्वेल गवत आहे आणि ह्या कडानं बघू शकता अशा शेवऱ्या असे जे लागणारे जे झाड आहेत शेळ्यांसाठी आपण हे आता बाकीचे जे कमी कमी करतो. आता हे जसं बाकीचं ऑदर आयचा नाही हे झाड आहेत ते कमी करून आता ही अशा पद्धतीची आपण झाडं ह्याला लावणार आहोत. आता ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यात तुम्हाला कडुलिंबाचा पाला दिसतोय. कडुलिंबाचा पाला कमीत कमी तुम्ही लई नाही झालं तरी कितीही वेळ गेला तरी पण एक महिन्याच्या आतमध्ये तुम्ही एक वेळेस शेळ्यांना दिला पाहिजे, जनावरांना शेळ्यांना दिला पाहिजे, जेणेकरून जंतनाशक तुम्हाला जे औषध पाजायचे किंवा अदर तुम्हाला शेळ्यांवरती खर्च करायचा आहे दवाखान्याचा, तो खर्च होणार नाही. जसं की तुम्ही कडुलिंबाचा पाला चारताल शेळ्यांना, त्यावेळेस तुम्हाला शेळ्यांना पोटाचे जे आजार होतात, संडास लागणं किंवा जंत होणं, अशा पद्धतीचे जे आजार होतात ते होणार नाहीत. आणि कडुलिंबाचा पाला जसं माणसालाही तितकाच आयुर्वेदिक आहे, तसं जनावरांना पण तेवढाच आयुर्वेदिक आहे. तर शेळीपालनामध्ये कडुलिंबाचा पाला आपण जवळपास एक हप्त्यामध्ये एक वेळेस देतो, हप्त्यात तरी 10 दिवसामध्ये एक वेळेस देतोच फिक्स. आणि तसं तुम्ही जर खात असतील रोज दिला तरी तुम्हाला ते आणखीन फायदा आहे, कारण कसं तुम्हाला चारा म्हणून बी तो उपयोग करू शकता तुम्ही त्याचा. आणि दुसरी गोष्ट की तुम्हाला एक औषध म्हणूनही तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. तर हे आपलं शेळीपालनामधला एक दिवसाचा असा चारा आपण काढतो आणि दुपारनंतर परत मेथी घास आणि मार्वेल गवत हे नेतो आपण. तर शेळीपालनामध्ये टाईम टेबल ठेवणं गरजेचं आहे आणि दुसरं गोष्ट तुमच्याकडे चारा 12ही महिने उपलब्ध असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तुम्हाला समोर बघू शकता आपल्या पुढं, तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. पूर्ण शेवऱ्यात आपल्या त्या कडानं, विहिरीच्या कडानं ही साईडनं. आणि शेवऱ्याचं कसं आहे, तुम्ही जर जास्त वाढून दिल्या, लोक म्हणजे जुने लोक म्हणतात की लय खराब आहे ते, कुठं पण उगवतं असं. त्याला बीज येऊन द्यायचं नाही. पहिली गोष्ट म्हणजे बीज येतच नाही, कारण तुम्ही जर कंटिन्यू छाटत राहिला त्याला तर त्याला बी यायचा काही संबंधच येत नाही, त्याच्यामुळे त्याच्यापासून आपल्याला कुठलाही त्रास नाही. आणि हे आपलं मार्वेल गवत आहे. मार्वेल गवत तुम्ही कंटिन्यू आता पलीकडं जवळपास एक सारा आपला पलीकडचाच बाकी आहे जुना, आणि परत हे सुरुवात करायच्या कंडिशनमध्ये आहे. म्हणजे परत तिकडं तुम्ही चालू आज जरी चालू करायचं म्हणलं तरी कापायला तेवढंच आपलं शिल्लक आहे. म्हणजे 5 शेळ्यांसाठी किंवा 5 शेळ्यांसाठी हा चारा एकदम परफेक्ट आहे. किती तुम्ही 2 टाईम खायला घाला, याची कुठल्याही साईड इफेक्ट नाही, अडचण नाही. आणि ही पुरवणीचा चारा आहे, ह्याला एकदा कापलं की वर तुम्ही शेणखत टाका किंवा शेळ्याच्या परत लेंड्या टाका. आता कसं रासायनिक खतं टाकतात लोकं आता नाही म्हणून, कारण तुम्ही जितकं शेणखताने लेंड्या टाकताल तेवढं सगळं उत्तम आहे, चांगलं आहे, शेतीला चांगलं आहे, माणसाला चांगलं आहे. जितकं तुम्ही शेणखत वापरताल तेवढं चांगलं आहे. आणि जर ते नसेल तुमच्याकडे, होत नसेल तर युरिया तर चांगलाच नाही, पण तरी युरिया किंवा खत टाकू शकता तुम्ही. अशा पद्धतीनं या छान पद्धतीचे अशा क्वालिटीचं हे मार्वेल गवत येतं. तर आजचा विषय असा होता आपला की शेळीपालनामध्ये चारा व्यवस्थापन करणं किंवा चाऱ्यामध्ये कशा पद्धतीने चारा दिला पाहिजे ह्याविषयी मी आज तुम्हाला थोडंसं सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.